हॅलो फ्रेंड, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती vlog video, beauty tips, kitchen tips, त्याचबरोबर ट्रॅव्हलिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि डेली व्लॉगही तुम्हाला बघायला मिळतील. तर आजचा जो माझा विषय आहे तो म्हणजे पिंपल्स. पिंपल्समुळे चेहऱ्याची चमक कमी होत आहे आणि पिंपल्समुळे चेहरा पूर्णपणे खराब दिसत आहे, तर त्यासाठी काय करायचं? बरेच असे आपण महागडे प्रोडक्ट्स वापरतो पण त्याचा वापर आपल्या चेहऱ्यावर दिसत नाही आणि जरी दिसला तरी पुन्हा पिंपल्सचं प्रमाण हे वाढतच राहतं. तर त्यासाठी आपण काय करायला हवं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग बघूया की त्यावर काय उपाय आहे. तर आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स खूप साऱ्या गोष्टींमुळे येत असतात, जसं की आपण काही इतर कॉस्मेटिक प्रोडक्ट वापरतो जे आपल्या स्किनला सूट होत नाहीत, ठीक आहे. तर अशा प्रोडक्टमुळेही होऊ शकतं. त्याचबरोबर आपलं खानपान, आपला जो काही आहार आहे तो जर का व्यवस्थित नसेल तरी आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येतात. त्याचबरोबर आपण खूप सारा स्ट्रेस घेतोय, त्याचबरोबर त्वचेची व्यवस्थित काळजी घेत नाहीये, त्वचेसाठी जे काही लागणार आहे त्यासाठी त्या प्रकारचे आपण प्रोडक्ट वापरत नाहीये, तर या सर्व गोष्टींमुळे पिंपल्स हे येऊ शकतात. तर त्यासाठी आपल्याला एक घरगुती उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि याचा रिझल्ट खरं शंभर टक्के आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मोहरीचं तेल. मोहरीच्या तेलामध्ये व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन बी ही तत्व आढळून येतात, त्यामुळे त्वचेवर त्वचा आपली ग्लो राहते आणि खरंच खूप छान दिसते. त्याचबरोबर मोहरीच्या तेलामध्ये ओमेगा थ्री आढळते, त्यामुळे चेहऱ्यावरील जे काही डाग आहेत पिंपलचे ते पूर्णपणे कमी होतात. मोहरीच्या तेलाने मसाज केल्यामुळे त्वचेवर ग्लो तर येतोच, परंतु जे काही पिंपल्स आलेले आहेत तेही दूर होतात आणि त्यांचे डागही दूर होतात. आणि याचा वापर जर का आपण नेहमी करत राहिलो तर पिंपल्स बिलकुलच येणार नाहीत. तर त्यासाठी ही जी रेमेडी आहे ते तुम्हाला आठवड्यातून दोनदा करायचे आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते साहित्य मी तुम्हाला सांगते, इथे तुम्हाला कृती दिसेल. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे एक चमचा मोहरीचं तेल, तेही कोमट केलेलं, आणि त्या तेलामध्ये तुम्हाला टाकायची आहे हळद आणि त्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये टाकायचं आहे कडुनिंबाची पावडर, ठीक आहे. हे सर्व जे काही मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर चेहऱ्यावर तुम्हाला जिथे कुठे डाग असतील पिंपल्सचे तर तिथे तुम्हाला ते लावून द्यायचं आहे. लावल्यानंतर हे जे काही तुम्ही लावलं असेल ते तुम्ही रात्रभर ठेवायचं आहे. रात्रभर ठेवल्यानंतर चेहरा सकाळी स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. हे आठवड्यातून दोन वेळा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रिझल्ट काय मिळतो हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि खरंच हे जे काही घरगुती प्रोडक्ट्स असतात याच्यामुळे खरंच आपल्याला शंभर टक्के रिझल्ट मिळतो, त्यामुळे हे तुम्ही नक्की ट्राय करून बघायला हवं असं मला वाटतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.